गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आदूचा स्कूल टाईम झाला आहे, तर तो निघाला आहे आता स्कूलसाठी. हे बघा, आम्ही ऑनलाईन शॉपिंग केली, ते पार्सल आलेलं आहे आज, तर आपण खोलून बघू काय. आम्हाला स्टीलची कुकर घ्यायची होती, तर एक कुकर तसं शॉपमध्ये पाहिलं तर खूप महाग आहे. एकच कुकर 1500-1800 असं आहे. आणि आम्हाला ते फ्लिपकार्टवर 2500ला 3 कुकरचा सेट भेटला. तर वेगवेगळ्या साईजची कुकरची गरज पडतच असते, तर मग पूर्ण सेटच घेतला. हा जो आहे सगळ्यात छोटा तो 2 लिटरचा कुकर आहे आणि पिजन कंपनीचा आहे भांड. आणि हा जो कुकर आहे तो 3 लिटरचा आहे. त्याच्यानंतर हा तिन्हीपैकी सगळ्यात मोठा कुकर 5 लिटरचा आहे. याच्यामध्ये डबे लावून एका वेळी डाळ भात वगैरे पण करू शकतो. जेव्हा जास्त पाहुणे असतात त्यावेळेस मोठ्या कुकरची गरज पडते. आणि जी झाकणं आहेत ते जे एक छोटं झाकण आहे ते 2 in 1 झाकण आहे, म्हणजे एकच झाकण दोन्ही कुकरला बसू शकतो. एक छोटं कुकर आणि जे मीडियम 3 लिटरचा कुकर आहे त्यांच्यासाठी एकच कंबाईन झाकण दिलेलं आहे त्यांनी. आणि जो मोठा कुकर आहे त्याच्यासाठी सेपरेट एक झाकण दिलेलं आहे. तर ही झाकण दोन्ही कुकरला व्यवस्थित बसतात. आणि पिजन कंपनीचं छान आहे. तर कुकर दिसायला खूप मस्त आहे, क्वालिटी छान आलेली आहे. आम्ही फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. तुम्हाला पण जर कुकरची शॉपिंग करायची असेल ऑनलाईन तर आम्हाला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. उद्या काय
उद्या
स्कूलमध्ये रोल ॲक्टिव्हिटी उद्या तुझ्या प्रॅक्टिस करायची ना? चला आता झोप जरा वेळ, उठल्यावर प्रॅक्टिस करू.
उठल्या बटल्यावर मग उठल्यावर TV बघायचं आहे, बघायचं आहे.
सारखा TV नाही बघायचा. आणि यांचं बघूया काय चालू आहे. यांचं चालू आहे काम. झालं काम?
हम्म?
काम चालू आहे.
चाललंय काम. काय म्हणते बोल ना.
आणि आदूच्या स्कूलमध्ये उद्या
हा, रोल प्ले ॲक्टिव्हिटी उद्या. मग काय ठरवलंय नाही काय करायचं त्याचं, काय प्रिपरेशन करायचं त्याला, काय बनवायचं?
तेच काय बनवायचं, काही पण चालन.
काय काय option?
Any vegetable, any fruit, any flower.
Fruit, vegetable, animal आणि मँगो बनवायचं का?
त्याला मँगो जास्त आवडतं ना, मँगोच बनव.
हम्म. चालेल, मँगो बनवू. मँगोची ड्रेपरी किंवा मग त्याला असं थोडंसं मँगोचा पेहराव करायचा त्याचा.
पेपर पेपर शीट हां, आणि ते 4-5 लाईन पण त्याच्या प्रिपेअर करून घ्यायच्या मँगोबद्दल.
त्याच्यासाठी पेपरचं मँगो बनवावं लागेल. मँगो बनवाल ना तुम्ही?
मँगो नाही बनवते ना तुम्हाला. माझं आर्ट एवढं चांगलं नाही आहे. ड्रॉइंग झालं किंवा काही बनवायचं झालं, एवढं चांगलं नाही माझं. मी त्याचे लाईन्स पाठ करून घेईन त्याच्याकडून.
ठीक आहे, माझी ड्रॉइंग चांगली तर मग मी त्याचा ड्रॉइंग करते मँगोची, त्याला ड्रेसअप करायला.
चालेल ना.
त्याच्या लाईन व्यवस्थित पाठ करून घ्या, बोलायचं पण आहे तिथे. नाही तर मग फक्त झालं का, किती झालं, झाली का प्रॅक्टिस. आता थोडा आराम करेल तो, तोपर्यंत तुम्ही पण तुमचं काम करा आणि मग मी पण.
हम्म. आणि त्याला उचलून.
आणि चला आता आदूच्या रोल प्ले ॲक्टिव्हिटी ज्या आहे स्कूलमध्ये त्याच्यासाठी बनवायचं होता मँगो. तर येलो कलरचा कार्डशीट पेपर आणला आहे आणि त्याच्यावर ड्रॉइंग करून मँगोची ड्रॉइंग केली आणि कलरिंगचं काम चालू आहे आणि आपण तो तयार करूया पटकन. आणि आदूच्या स्कूल ॲक्टिव्हिटीसाठी जो मँगो आणि क्राऊन बनवला होता तो आम्ही त्याला वेअर केला. तर ड्रेसला मस्त चिटकून दिला तो आंबा आणि मँगोचं क्राऊन घातलं तर आदू खूप क्यूट आणि खूप छान दिसत होता. आणि ज्या लाईन बोलायच्या होत्या त्याही त्याने व्यवस्थित प्रॅक्टिस केली होती आणि छान बोलत होता. जेव्हा त्याला म्हटलं की व्हिडिओमध्ये बोल तर तो काही बोलला नाही, कारण त्याचा मूड नव्हता.